तूच गणेश, तूच महेश, तूच महाविष्णू, तूच अणुरेणुत, तूच विलीन सर्वत्र, तूच श्रीपाद श्रीवल्लभ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर ती श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. म्हणून आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्धी प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, स्पर्श आणि त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगांचा भाग्योदय होतो. आणि आज तुमचे भाग्योदय म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. कमेंटमध्ये होय मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीपाद रक्षा व शिक्षा दोन्ही करीत असतात. निखळ भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यांवर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्यांना ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नाम पारायण करीत राहा. कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद शंकर भटास म्हणाले, भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा मी ते सूक्ष्म किरणाने स्वीकार करत असतो. मग ते नैवेद्य नामस्मरणाचं असू दे किंवा प्रेमाचे असू दे, मी अशा भक्तांसाठी न करू शकणारे असे कोणतेही कार्य नाही, वाहू न शकणारा भार नाही.
परिहार न करू शकणारी समस्या नाही. सर्व धर्म परित्याग करून त्रिकरण शुद्धीने माझ्यावर विश्वास करणारे सदा धन्य होत. माझ्या वात्सल्य प्रसादाने प्रकृतीतील समस्त शक्ती तुमच्या श्रेयोदायी रूपात स्पंदित होईल. ते तुम्ही प्रमाण रूपात स्वीकारू शकता. या चतुर्दश भुवनात मला पाहिजे असे काहीही नाही. तुम्ही स्वधर्म पालन करीत माझ्या स्मरणात राहिल्यास तुमचे रक्षण मी करतो. काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफळ भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवितात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्मा म्हणतात. त्याचे वेगळेच फळ असते व ते भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर्य, सौंदर्य, प्रसिद्धी वगैरे मिळत असते. पापामुळे अल्प आयुष्य, दरिद्रता, कुरूपता हे सर्व प्राप्त होत असते. ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतात आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा. म्हणून नाम घेत राहा आणि भगवंत तुमच्या मागोमाग लगेच येईल. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो, तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो. म्हणून संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले असे मानले पाहिजे. सत्संगतीने साधकाची वाढ होते. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे कोणतेही साधन नाही. संतांना भक्तीचे व्यसन असते. ते नेहमी नामात असतात. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेलाच नाही, म्हणून ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले. भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगण्याचा सर्वात मोठा उपकार होय. प्रापंचिक लोकांना परमात्म्याला लावायला संस्कारी संतच खरा उपयोगी पडतो. भक्ती म्हणजे संलग्न होणे. विषयाकरिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली.
परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पनात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी तिथे कमीपणा आहे. प्रपंचाचा त्याग करून वैरागी होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले का तर त्याचे रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून. चांगल्या कृत्यात सुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो ते बघा. थोडक्यात म्हणजे मीपणाचे विसर्जन केले पाहिजे. साधू कर्तेपण परमेश्वराला देतात. वास्तविक आपण कर्ते आहोत कुठे? आपण कर्ते म्हटले, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठे? पण नसलेले कर्तेपण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुखी होतो. ज्याकडे कर्तेपण आहे त्याला ते देऊन आपण सुख दुःखरहित राहावे. हे सर्व ईश्वराचे आहे, हेच सार. वेदश्रुती सांगतात हे सर्व श्रीपाद श्रीवल्लभांचे असून तोच सर्वांचा कर्ता आहे असे संत सांगतात. दोघांचेही सांगणे एकच. अशी भावना ठेवल्यावर सुख दुःख भोगावे लागणार नाही. मी कर्ता नसून परमेश्वर कर्ता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना. मी काही नाही, कोणीतरी बाहुली आहे असे समजावे. एक भगवंत तेवढा माझा असे म्हणावे. संतांजवळ राहिल्याने आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी न कळत कमी होत असते. म्हणून आपण नेहमी सत्संगात राहावे. संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कुणाला मारावेसे वाटेल. ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू. माळीने आपण काही कुणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संतांचा सहवास नेहमी ठेवा. गाय जशी वासरू मागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजे.